हॅलो गाईज, आज काय आहे बघूया. ही आहे गरमागरम ज्वारीची लुसलुशीत भाकरी. तर आता ही आपल्याला भाकरी संपवायची आहे. तुमच्या घरामध्ये जेवणाला काय करतात? भाकरी करतात की चपाती करतात की बाजरीची भाकरी करतात? तर मला सांगा. आणि हे आहे शेवग्याच्या शेंगाची आमटी. याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. तर कॅल्शियम, ज्यांचे हाडं दुखतात, पाय दुखतात, अंग दुखतं, ज्यांच्या हाडांमध्ये ताकद नसती, त्यांनी आठवणीनं शेवग्याच्या शेंगाची आमटी खायची असती आणि कवळ्या शेंगाच्या पानांची भाजी सुद्धा खायची. आणि हे आहे हिरव्या मुगाची भाजी. ह्याच्यामध्ये प्रोटीनचा सोर्स एवढा असते की मटन झक मारलं किंवा चिकन झक मारलं, जेवढं चिकनमध्ये नसतं प्रोटीन तेवढं हिरव्या मुगामध्ये प्रोटीन असतं. जे कष्ट करतात, स्त्री असो पुरुष असो, ज्यांचे मेहनतीचं काम असतं आणि त्यांच्या मसल्स टिअर होतात आणि मग ते भरून येण्यासाठी तुम्हाला प्रोटीनची आवश्यकता असते आणि हे प्रोटीन जेवणामधनं घ्यायला लागते, तर तुमचे मसल रिकव्हरी होतात, नाहीतर ते दुखायला लागतात अंग. मग तुम्ही म्हणणार काय, एवढं काम केले की अंग दुखतंय माझं, अंग दुखतंय माझं. तर त्यासाठी प्रोटीन खायला लागते आणि छानपैकी 8 तासाची झोप घ्यायला लागते. आणि हा तिसरा पदार्थ आहे अंड्याचं निमिष. याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे B12 आहे, भरपूर प्रमाणामध्ये मल्टीव्हिटॅमिनचे सोर्स आहेत जे अंड्यांमध्ये खावे. रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे. तर आपल्या नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये अंडा असतं. Thank you.